या देशाच्या सार्वजनिक, सामाजिक आणि संरक्षणाच्या दृष्टीनं आणि अप्रिय घटना घडू नये यासाठी पुन्हा आपणाला Navnath parayan करणं गरजेचं आहे. म्हणून आज फतवा निघालेला आहे की पुढील रविवारी म्हणजे चौथ्या रविवारी आपणाला त्याची सुरुवात करायची आहे. 1 लक्ष पाठ नवनाथ ग्रंथाचे करायचे आहे. संकल्प राष्ट्रासाठी असेल. आपणाला आठवत असेल, आपण काही वर्षापूर्वी श्री क्षेत्र मढी नवनाथांची पाथर्डी तालुक्यातील तिथे सुमारे 1 लाख आवर्तन, 1 लाख पाठ नवनाथ ग्रंथांची केली. परिणाम काय झाला हे मी सांगण्यापेक्षा जनतेला माहिती. या देशातला जुना काळातला हजारो वर्षाचा भ्रष्टाचार वरती आला आणि बऱ्याच लोकांची पितळ उघडी पडली. तपशील न बोलतो. म्हणून या देशात असल्या गोष्टी घडू नये त्यासाठी पुन्हा नवनारायणांना, नवनाथांना आपण पाचारण करणं ही काळाची गरज आहे. आणि त्यातून या देशाची संस्कृती, सदाचार, मानवी मूल्य अबाधित राहावी, रामराज्याप्रमाणे माणुसकीची संस्कृती पुनर्जीवित व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे, बाकी काही नाही. म्हणून त्या कामी आपण सर्वांपर्यंत हा सांगोवा पाठवा. या भगिनींना सुद्धा भाग घ्यायला संधी आहे.